तुम्ही सर्व जण समोर बसलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं भवितव्य आहे त्याची जाणीव आमच्या सारख्याला त्या ठिकाणी आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असणारे तुम्ही सर्व युवक मंडळी बहुजन समाजात आलेला आपल्या पक्षाने कायम बहुजन समाजाच्या हिताचा विचार केलेला आहे वंचितांच्या हिताचा विचार केलेला आहे मागासवर्गीयांच्या अल्पसंख्याकांच्या हिताचा विचार केलेला आहे मला तुम्हाला या निमित्तानं हेच सांगायचंय की बाबांनो ह्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण कमी पडता कामा नये आज आपण सत्तेत सहभागी झालेलो आहेत आपली पुन्हा पुन्हा मी सांगतो विचारधारा कायम आहे हे जाणीवपूर्वक लोकांचा गैरसमज करण्याचा प्रयत्न करताय काय आपण एकत्र काम केलं काही जणांच्याकडं आपला डाटा आहे त्याच्यामध्ये वेगवेगळे बुथ त्यांची नावं आणि त्यांचे फोन आहेत हो काही पंधरा पंधरा दहा दहा पाच पाच वर्ष कधी कुणाला फोन केला नाही आता फोन करतात काय कसं चाललंय एवढी विचारपूस कधीच झाली नव्हती तो डाटा आहे त्याचा हा पराक्रम आहे माझे तुम्हाला आहे कुणाचे फोन आले तरी त्याच्यातनं हळवं बनू नका त्याच्यातनं तुमच्यामध्ये चलबिचल होऊन देऊ नका आम्ही सगळ्या आमच्या कामातनं रोज फोन करायला लागलो तर तेवढंच मला काम करावं लागेल मी विकासाचं काम करून देईल मी कुठलाही प्रश्न आणला तर त्याचा तिथं तुकडा पाडेल म्हणजे तुकडा पाडेल म्हणजे काम करून देईल नाहीतर म्हणून आलं हे तुकडाच पाडायला निघाला तसं नाही काम करून देईल मी काय माझे सगळे सहकारी त्याबद्दल आपण काळजी करू नका पण आता एक नव्या विचारांनी आपण सगळेजण पुढे चाललोय माझं कायम युवकांच्या प्रश्नावर लक्ष असतं युवकांच्या इच्छा आकांक्षाने आपण बळ देणं हे गरजेचं आहे आपण सरकारच्या माध्यमातून खेळाडूंच्या साठी शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देतो पण या खेळातून सात खेळ काही तांत्रिक कारणानिमित्त वगळलेले होते मला क्रीडा क्षेत्रातल्या मान्यवरांनी सांगितलं मी आणि संजय त्या दिवशी मिटिंग घेतली ते सगळे खेळ त्याच्यामध्ये अंतर्भाव केला ते सगळे खेळाडू खुश झाले आज मी तर यायच्या आधी मी आणि आपला संजय आपल्या इथं बरेच वर्ष चौदा वर्ष मी झटतोय की या बालेवाडीच्या परिसरामध्ये एक चांगल्या प्रकारचं ऑलिम्पिक भवन असावं देशामध्ये अनेक राज्यामध्ये आहेत हरियाणाला आहे पंजाबला आहे आज चौदा वर्ष मी प्रयत्न करत होतो शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे कर ज्यावेळेस क्रीडा विभाग आला त्यावेळेस ऑलिम्पिक होणार केलं राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका